Shri Swami Samarth. हे 20 तोडगे तुमच्या सर्व अडचणी दूर करतील. 11वा तोडगा आहे 100% लाभदायक. 1. रात्रीच्या तांब्यात पेल्यात पाणी भरून डोक्याजवळ ठेवा व सकाळ झाल्यावर बाहेर फेकून द्या. 2. शिक्षक किंवा मंदिरातील पुजाऱ्याला पिवळ्या रंगाचे कापड दान करा. 3. पाण्याने परिपूर्ण असलेला नारळ घेऊन आपल्या परिवारावरून ओवाळून नदीत सोडला पाहिजे किंवा जाळून टाकला पाहिजे. 4. मातीच्या पात्रात मध भरून त्याला झाका. 5. नेहमी आपल्या खिशात एका चांदीच्या चौकोनी तुकडा ठेवा, त्यामुळे आपली तिजोरी भरलेली असते. 6. दररोज कुत्र्याला पोळी खाऊ घाला. कुत्र्याला पोळी खाऊ घालणे अतिशय उत्तम असते. 7. नेहमी आपल्या घरात गूळ ठेवा. गूळ वेळोवेळी खात राहा व आपल्या परिवाराच्या सदस्यांनाही द्या. 8. पिंपळ, वड, निंब, केळीच्या झाडांना नित्यनेमाने पाणी घालायला हवं. 9. सफाई कर्मचाऱ्यांना काही नाणी दान करावे. 10. पक्षी, मुंग्या, गाय, कावळा, कुत्रा इत्यादी प्राण्यांसाठी अन्न व पाण्याची व्यवस्था जरूर करा. 11. चांदी किंवा तांब्याच्या ग्लासमध्ये पाणी पिणे लाभदायक असते. 12. वाहत्या पाण्यात रेवडी व बताशे वाहून घालावेत. 13. बुधवारच्या दिवशी कन्यांना हिरव्या रंगाचे वस्त्र व बांगड्या दान करा. 14. स्वामीच्या केंद्रात जाणे व सकाळी तारक मंत्र म्हणणे. 15. वास्तुदोष मिटवण्यासाठी कापूर खूप शक्तिशाली मानला जातो. जिना, टॉयलेट किंवा दरवाजा कुठे वास्तुदोष असेल त्या ठिकाणी कापूरवडी ठेवली पाहिजे. 16. कपाळावर चंदन किंवा केसरचा टिळा लावला पाहिजे. 17. तांब्याचा जुना शिक्का घेऊन त्याला मध्यभागी छिद्र केले पाहिजे आणि त्याला लाल किंवा सफेद दोऱ्यात बांधून गळ्यात घातले पाहिजे. 18. झोपताना आपले डोके सदैव पूर्व दिशेला असले पाहिजे. दक्षिण दिशेला डोके करून झोपू नये. 19. पांढरा, काळा किंवा या दोन रंगाची शाल गरिबांना दान करावी. 20. घरात सकाळ संध्याकाळ कापूर जाळा व घरात सुगंधित वातावरण तयार करा. जर आपण या उपायांना अचूक प्रकारे केले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही. स्वामींचे प्रत्येक समस्येवर उपाय आहेत. या उपायांना अचूक पद्धतीने केल्या प्रत्येक समस्येचे निवारण होईल. सुखसंपत्तीची कमी होणार नाही. तुम्ही जर या स्वामींच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami.